जो मनुष्य माझे स्मरण ठेवण्याचा प्रयत्न करेल, बोलण्यातून, ऐकण्यातून, पाहण्यातून, अनुभवण्यातून, सुगंध घेण्यातून, स्पर्श करण्यातून माझे स्मरण ठेवायला शिकेल, तो मनुष्य माझ्यासारखाच होईल अर्जुना. माझ्यासारखा म्हणजे सतचित आनंद स्वरूप, आनंद स्वरूप, परमानंद स्वरूप तो होईल अर्जुना. त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी होईल. त्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक परिस्थिती आनंदी होईल अर्जुना. आणि अशा प्रकारे तो कधी जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटेल आणि मोक्ष प्राप्तीची अनुभव घेईल ते त्याचे त्यालाच समजणार नाही, कारण मोक्ष आणि मुक्ती त्याच्या.